वडापूर येथील कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील माध्यमिक शाळेवर प्रशासक नेमण्याची मागणी. रिपब्लिकन सेनेचे सिद्धार्थ कांबळे यांचे 5 जानेवारीपासून पूनम गेट येथे बेमुदत चक्री उपोषण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे वडापूर येथील सोलापूर जिल्हा महिला बाल कल्याण समिती संचलित कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील सर्वांगीण विकास माध्यमिक प्रशाला या संस्थेवर तातडीने प्रशासक नियुक्त करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी रिपब्लिकन सेना सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने सिद्धराम उर्फ सिद्धार्थ महादेव कांबळे यांनी दिनांक 5 जानेवारी 2026 पासून जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील पूनम गेट येथे बेमुदत चक्री उपोषण सुरू केले आहे. गेल्या 40 वर्षापासून संबंधित संस्था योग्य पद्धतीने कार्यभार चालवत नसल्याचा आरोप कांबळे यांनी केला आहे. शाळेचा शैक्षणिक दर्जा घसरलेला असून विद्यार्थ्यांना आवश्यक मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्याचे त्यांनी सांगितले. शाळेतील गंभीर बाबी पुढे आल्या. कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेत सध्या 3 शिक्षकांची कमतरता आहे. अनुकंपा तत्वावर भरायची शिक्षकाची जागा अद्याप रिक्त आहे. सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचे सेवालाभ आजतागायत देण्यात आलेले नाहीत. गेल्या 30 वर्षांपासून वडापूर ग्रामपंचायतीच्या 3 खोल्या बेकायदेशीररित्या वापरात आहेत. शाळेची स्वतःची इमारत नसल्याने विद्यार्थ्यांना गळक्या पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घ्यावे लागत आहे. त्यामुळे त्यांचे आरोग्य व सुरक्षितता धोक्यात आहे. या सर्व बाबी संदर्भात गेल्या 2 वर्षांपासून जिल्हाधिकारी व माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे चौकशी व प्रशासक नियुक्तीची मागणी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, असा आरोप कांबळे यांनी यावेळी केला. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोपही त्यांनी केला. उपोषण काळात स्वतःच्या जीवितास धोका असल्याची शक्यता व्यक्त करत कांबळे यांनी उपोषणस्थळी पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान या प्रकरणात जिल्हा प्रशासन व शिक्षण विभाग काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
मी सिद्धराम उर्फ सिद्धार्थ महादेव कांबळे, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर, रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हा प्रभारी तथा महाराष्ट्र नेते. मी दिनांक 5 जानेवारी 2026 पासून माझ्या गावी कार्यरत असलेले सोलापूर जिल्हा महिला बालकल्याण समिती संचलित कैलासवासी बाबुराव पाटील सर्वांगीण विकास प्रशाला वडापूर ही संस्था गेली 40 वर्ष झालं कार्यरत असून, गावामध्ये कार्यरत असून ही संस्था अद्यापर्यंत या संस्थेने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व विद्यार्थिनीसाठी योग्य त्या सोयीसुविधा आवश्यक आहेत त्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत व शाळेसाठी स्वतःची इमारत देखील आजपर्यंत बांधलेली नाही. आणि ही शाळा ग्रामपंचायतच्या 3 खोल्या आहेत. या खोल्या ग्रामपंचायतला एक पैसाही मोबदला न देता गेली 30 वर्ष झालं विना मोबदला वापरत आहेत व या शाळेमध्ये 25 वर्ष सेवा करून अनिरुद्ध वाघमारे हे शिक्षक मयत झालेले आहेत, तरी त्याच्या वारसाला अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कामावर घेऊन त्यांना योग्य तो न्याय दिलेला नाही. व तसेच या शाळेमध्ये गेली 25-30 वर्ष झालं मुख्याध्यापक म्हणून काम केलेले मधुकर पवार सर हे देखील रिटायर झाले असता त्यांना देखील त्यांच्या सर्व्हिसच्या देय रकमा द्यावयाच्या असतात, त्या देखील वेळेवर दिल्या नाहीत. केवळ ही संस्था शासनाचं ग्रँट घेऊन फक्त ग्रँट गायब करण्याचं काम करते आहे. आणि या संस्थेबद्दल आम्ही गेली 2 वर्षापासून या संस्थेवर प्रशासकाची नियुक्ती करून चौकशी करून करावी ही मागणी आम्ही करीत असता या माध्यमिक शिक्षण विभागाचे जे शिक्षण अधिकारी सचिन जगताप साहेब हे या शाळेला आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करून या शाळेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरी या दोघांवर देखील सचिन जगताप आणि या शाळेचे संस्थापक दर्शन वाघचौरे याच्यावर रितसर प्रशासक नेमून त्यांची शाळेची चौकशी करावी या मागणीसाठी मी गेली 5 जानेवारीपासून आज तागायत मी चक्री उपोषण करत आहे.